tasgaonnagarpalika निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची उद्या तासगावमध्ये सभा होत आहे. तासगाव तालुक्याचे राजकारण हे नेहमी स्वर्गीय आर आर आबा पाटील व माजी खासदार संजय काका पाटील यांचे भोवतीच फिरत असायचे. आजपर्यंत तिसरा पर्याय तासगाव तालुक्यात निर्माण झाला नाही. परंतु चंद्रकांतदादा पाटील व तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांनी तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचे सर्व ठिकाणी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. भारतीय जनता पार्टीने प्रत्येक प्रभागात चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ विद्यासागर चव्हाण यांचे शिक्षण एम बी एपर्यंत झालेले आहे. भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील यांच्या नेतृत्वात तासगाव शहरात प्रचाराचे जोरदार नियोजन केले असून त्यांना उत्स्फूर्तपणे तासगावकरांचा प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या प्रचारासाठी उद्या दुपारी अडीच वाजता वंदे मातरम चौक येथे सभा पार पडणार आहे. तासगाव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.